नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर एका व्यक्तीने त्याच्या चांगल्या वागण्याचा त्याला कधी वाईट अनुभव आला होता का हे शेअर केलं आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ होणार आहे. सभ्य वागणे कधी तुमच्या अंगलट आहे आले आहे का याचा अनुभव एका व्यक्तीने शेअर केला होता इंटरनेटवरती. त्याला मी तो मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ही कालचीच गोष्ट आहे. मी माझ्या आईसोबत डेंटिस्टकडे गेलो होतो. येताना माझ्या गाडीत पेट्रोल कमी होते म्हणून मी पेट्रोल पंपावर गेलो तर तिथे फक्त एकच मशीन चालू होती आणि मोठ्या मोठ्या चार रांगा होत्या. मी आईला बोललो की थोडा वेळ लागेल पेट्रोल भरायला, तू बाहेरच बस. आणि मी आणि मी एका कडेच्या रांगेत उभा राहिलो. माझ्या शेजारच्या रांगेत एक आजोबा होते. ते अधूनमधून तिथल्या स्टाफला आणि सिस्टीमला बडबड करत होते. रांगा खूप हळूहळू पुढे जात होत्या. त्या आजोबांचा पारा चढला आणि ते डायरेक्ट त्या स्टाफमधल्या माणसांना बडबड करायला आपली जागा सोडून पुढे बडबड करायला आपली जागा सोडून पुढे गेले. बराच गोंधळ झाला आणि परत ते आपल्या जागेवर येऊन थांबले. सगळ्यांकडे पाहून बडबड करायला लागले. काही वेळाने मी माझा नंबर येणार होता म्हणून माझी गाडी पुढे घेतली. तर काका मला बोलायला लागले की जा जा पुढे तूच जा, आम्ही एवढे वेळ उभे आहोत, आम्ही मूर्ख आहोत का? मी त्यांना शांततेत सांगितलं की काका, माझ्या पुढचा माणूस पुढे गेल्यावरच मी पुढे जाणार ना, मी रांग नाही तोडू शकत. तर ते मलाच बडबड करायला लागले आणि ते वयाने जास्त असल्यामुळे मी माझी गाडी मागे घेतली आणि त्यांना पुढे जाऊ दिले. तर ते अजूनच बडबड करायला लागले आणि त्यांच्यामुळे अजून एक माणूस मला ओरडायला लागला. मी शांतच होतो. त्यानंतर त्या काकांच्या मागे उभी असलेली एक मुलगी बोलली की मला जाऊ देत. आता मी तिला बोललो, ताई त्यांचं वय जास्त आहे म्हणून त्यांना आत जाऊ दिले, पुढे जाऊ दिले. माझ्या मागचे लोक मला रागवायला लागले तेवढ्यात. तर ती ताई पण शिव्या द्यायला लागली की समजत नाही का, लेडीजला जाऊ देत नाही, मॅनर्स नाहीत. माझी काहीच चूक नसताना मला ती बोलायला लागली. मग मी माझा संयम सुटला आणि मी त्या काकांना बोललो की ज्येष्ठ नागरिक आहात म्हणून मी तुम्हाला जाऊ दिलं, तर तुम्ही पण मलाच बडबड करताय आणि ही ताई पण मलाच बडबड करते आणि माझी त्या ताईसोबत भांडणं झाली. मी नीटच बोलत होतो आणि ती तेवढे घाणेरडे शब्द वापरत होती की मलाच वाईट वाटलं. माझा मोठा आवाज ऐकून माझी आई तिथे आली आणि विचारायला विचारलं काय झालं. मग ती ताई पण गप्प बसली, काका पण. मी आईला बोललो, काही नाही, थोडासा गैरसमज झाला होता, कारण मला पण भांडण नको होतं. पण माझ्या सभ्य वागण्याचा त्या दोघांनीही काहीतरी वेगळाच अर्थ घेतला. माझ्या घरात मोठ्यांना आदर द्यायला शिकवलं तर शिकवलं जातं, म्हणून मी दिला, तर त्या काकांनी मलाच त्रास दिला. आणि माझ्या घरात स्त्री पुरुष समान मानले जातात. उगाच लेडीज आहे म्हणून त्यांना वेगळी ट्रीटमेंट देणं मला योग्य वाटत नाही. पण काल खूपच वाईट वाईट वाटलं. असो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीचा अनुभव तुम्हाला कधी आला आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.